MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉ.अण्णाभाऊ साठे यांची जयंती औसा येथे उत्साहात साजरी. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती औसा येथे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह समोर सकाळी 10वा माजी नगराध्यक्ष किरण राजशेखर उटगे, सुनील मिटकरी आणि डॉक्टर अफसर शेख, दिशा समितीच्या सदस्या जयश्रीताई उटगे, माजी नगरसेवक अंगद कांबळे, मंजुषा हजारे, लहू कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना नेत्या जयश्रीताई उटगे या होत्या. सार्वजनिक जयंती समितीच्या वतीने मान्यवरांचा शाल, श्रीफळ, फेटा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष अड परीक्षित पवार, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रभारी संतोष मुक्ता, सुभाष जाधव, नगरपालिकेचे गटनेते सुनील उटगे, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे, शिवरुद्र मुरगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप मोरे व बालाजी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जयंती समितीच्या वतीने मागील एक महिन्यापासून विद्यार्थ्यांनी विविध गीताच्या तालावर सराव केलेल्या नृत्याचा आविष्कार उत्कृष्टरित्या सादर करण्यात आला. सायंकाळी 6 वाजता डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथून शहरातील मुख्य रस्त्यावरून साहित्यसम्राटांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये तरुणाईच्या उत्साहाला उधाण आले होते. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची काढण्यात आलेली भव्य शोभायात्रा लक्षवेधी ठरली. या मिरवणुकीमध्ये शेकडो महिला, पुरुष, तरुण कार्यकर्ते हर्ष उल्हास यामध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद पुन यांनी केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.